हँडबॉलमध्ये तळोद्याची चमक, दोन मुलींचा राष्ट्रीय संघात समावेश. तळोदा येथील भाईसाहेब गो.हू महाजन व शी.ल. माळी कनिष्ठ महाविद्यालयातील दोन विद्यार्थिनी दीपिका छापोला आणि जान्हवी राजपूत यांची राष्ट्रीय शालेय हँडबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या दोघांनी राज्यस्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत तळोदा शहराचा नावलौकिक वाढवला आहे. बुलढाणा येथे झालेल्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेत त्यांनी उत्कृष्ट खेळ करत राष्ट्रीय पातळीवर प्रवेश मिळवला. त्यानंतर पंजाबमधील लुधियाना येथे झालेल्या राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेत त्यांनी सहभाग घेतला. या यशाबद्दल संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई महाजन, ट्रस्ट संचालक अरुणकुमार महाजन, शाळेचे प्राचार्य अमरदीप महाजन, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व संचालक मंडळ आणि शिक्षकांनी त्यांचे अभिनंदन केले.
नमस्ते, माझं नाव जान्हवी मानसिंग राजपूत. मी इयत्ता 12वीची विद्यार्थिनी आहे. मी 7-8 वर्षांपासून, म्हणजे मी पाचवीत असताना तेव्हापासून हँडबॉल खेळत आहे.
दीपिका आणि जान्हवी यांनी सहावीपासून हँडबॉल खेळण्यास सुरुवात केली होती. मागील 3 वर्षात त्यांनी तळोदा संघाला दोन वेळा उपविजेतेपद आणि एक तिसरे स्थान मिळवून दिले. ते सध्या 12वीत शिकत आहेत. त्यांना क्रीडा शिक्षक सुनील सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी प्राचार्य अमरदीप अरुण कुमार महाजन. आमच्या शाळेत व ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत असलेल्या इयत्ता 12वीतील कुमारी दीपिका छापोला व कुमारी जान्हवी गिरासे राजपूत यांची महाराष्ट्र हँडबॉल महिला संघ वयवर्ष 19च्या आतील संघामध्ये त्यांनी बुलढाणा येथे झालेल्या मॅचेसमध्ये निवड झालेली आहे. त्यातून त्यांची राष्ट्रीय पातळीवर खेळाडू म्हणून निवड झालेली आहे. नुकताच लुधियाना येथे झालेल्या राष्ट्रीय हँडबॉल महिला स्पर्धांच्या वयवर्ष 19च्या आतील खेळाडूंच्या स्पर्धांमध्ये त्यांनी त्यांचे कामगिरी नोंदवलेली आहे. ही निश्चितच अध्यापक शिक्षण मंडळासाठी व सर्व पदाधिकाऱ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आमच्या सर्वांच्या वतीने, त्यांच्या पालकांच्या वतीने व त्या खेळावर प्रेम करणाऱ्या सर्व खेळाडूंच्या वतीने, नागरिकांच्या वतीने, तळोदे शहराला लाभलेल्या सर्व खेळाडू प्रेमींच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महर्षी आदरणीय श्री गो.हू महाजन.